मित्रांनो नमस्कार, मी gopalkulkarni, madhyamvruttमध्ये आपलं स्वागत आहे. अवकाळी पावसाचा तडाखा यामुळे Latur व धाराशिव जिल्ह्यामध्ये फळबागांचे मोठे नुकसान झालेले आहे. सकाळपासूनच तापमान वाढलेले होते. उन्हामुळे नागरिकांची लाही लाही होत होती. उकाडा प्रचंड वाढलेला होता आणि सायंकाळी चार वाजता आकाशामध्ये अचानक ढग जमून आले. जोराचा वाराही सुटला, विजांचा कडकडाट झाला आणि Latur जिल्ह्यामध्ये पावसाचे अक्षरशः थैमान घातले. भर पावसाळ्यात पडला नाही इतका मोठा प्रचंड पाऊस Latur जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये झालेला आहे. विशेषतः निलंगा तालुक्यातील हासोरी या ह्याच्यामध्ये शिरूर आनंद शिरूर ताजबंद, कासार शिरशी आदी भागामध्ये, तसेच Latur तालुक्यातील वासनगाव, खोपेगाव येथे मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळला. गारपीट देखील झाली. या अवकाळी पावसामुळे आंबा पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. यंदा आंब्याचे पीक कमीच आले होते, परंतु जेवढा आंबा झाडावर शिल्लक होता त्यापैकी जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये या अवकाळी पावसामुळे जोराच्या वाऱ्यामुळे तो जमीनदोस्त झाला असेच म्हणावे लागेल. काही भागात गारपीट देखील झालेली आहे, तर ग्रामीण भागामध्ये घरावरचे पत्रे देखील उडाल्याच्या बातम्या आहेत. अशा या अवकाळी पा पावसाचा फटका मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना बसलेला आहे. काही काळ या पावसाने हवेत गारवा निर्माण करून लोकांना दिलासा दिला असला तरी हा अवकाळी पाऊस मोठे नुकसान करून गेला असेच म्हणावे लागेल.
कसला पाऊस. हा.
तुम्ही पाऊस चालू असताना यायला पाहिजे होतं, म्हणजे बघायला पाहिजे होतं.
Madhyamvrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी gopalkulkarni, madhyamvrutt seva.